आता चष्मा मिळणार लोनवर. सेप्टोमार्ट ऑप्टिकल्स, आमची शाखा कणकवली, जामसांडे, देवगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच चष्म्यावर धमाकेदार ऑफर. लोनवर चष्मा, एकदा आवर्जून भेट द्या. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपयापासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपयापासून पुढे. आमचा पत्ता सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. संपर्क चौऱ्याऐंशी बारा झिरो एकोणीस झिरो एकोणीस किंवा शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ.
आठ फेब्रुवारी रात्री दहा वाजता लोकसभेतल्या प्रत्येक विधानसभेतल्या दोनशे कार्यकर्त्यांना घेऊन, कार्यकर्ते रामभक्त, पहिली गाडी रवाना होईल आठ फेब्रुवारीला रात्री दहा वाजता पनवेल रेल्वे स्थानकावरून. त्यामध्ये लोकसभेतल्या साही विधानसभेमधून जवळजवळ दीड हजार रामभक्त दहा तारखेला सकाळी प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायला आणि अयोध्येच्या नवीन मंदिरात महाआरती करते. दहा तारखेला सकाळी दहा वाजता अयोध्येमध्ये महाआरती करतील देवळामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीतील रामभक्त. ट्रेन सुटेल आठ तारखेला, आठ फेब्रुवारीला रात्री दहा वाजता पनवेलला सकाळी दहा वाजता महाआरती अयोध्येच्या देवळात. वाजत गाजत आम्ही सगळे जाणार अयोध्येला. त्या ट्रेनचा प्रमुखच प्रमोद जठार आहे आणि त्या त्या विधानसभेतले म्हणजे नेतृत्व असतील राजन तेलीजी, नितेश राणेजी, निलेश राणेजी, उल्काताई राजापूर, उल्काताई विश्वासराव राजापूर, बाळमाने रत्नागिरी, प्रमोद आदटराव चिपळूण, आदटराव चिपळूण, आदट आदटराव आदट. आणि या गाडीला हिरवा झेंडा, भगवा झेंडा दाखवणार पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण पनवेलला रात्री दहा वाजता पनवेल रेल्वे स्टेशन.